अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीत हरिभक्तपरायण महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज श्री क्षेत्र भगवानगड संस्थान यांच्या शुभ आशीर्वादानं महंत बाबागिरी महाराज काशी केदारेश्वर संस्थान नागलवाडी यांच्या शुभ हस्ते हरिभक्तपरायण वाणीभूषण किशोर महाराज भिसे, हरिभक्तपरायण गायनाचार्य रामेश्वर महाराज देशमुख, हरिभक्तपरायण साध्वी शीतल महाराज देशमुख, हरिभक्तपरायण भागवताचार्य राहुल महाराज गरड यांच्या शुभ हस्ते भगवान बाबा मल्टीस्पेशालिटी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं लिमिट सातव्या शाखेचे बावीस जानेवारीला उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये बाबागिरी महाराज यांनी सांगितलं की जीवनात यशस्वी होण्यासाठी जमिनीवरच पाय असावे लागतात. विचार, नैतिकता, नीतिमत्ता या सर्व गोष्टींचा संयम आणि समन्वय म्हणजे सग सद्गुरू श्री संत भगवान बाबा असं सांगितलं. यावेळी कार्यक्रमाच्या वेळेस भगवान बाबा मल्टीस्टेटचे अध्यक्ष मयूर वैद्य, रामनाथ राजपुरे, प्रगतिशील शेतकरी रंगनाथ वैद्य, मोहनराव देशमुख, माजी सरपंच तुषार वैद्य, मंदाकिनी वैद्य, डॉक्टर दीपक वैद्य, सतीश केदार, संजय टोके, नवनाथ सोनवणे, संचालक मंडळ, कर्मचारी वृंद यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी.
मल्टीस्टेट निधीचा आज नूतन शाखेचा शुभारंभ होतोय. तसं मी आत्ताच भाऊंना बोलून गेलो की सुरुवातच खरं इथून पाहिजे होती, पण वर गेली आणि पुन्हा इकडे आले. काही अडचण नाही, माणसाने वरून आलं तरी अडचण नाही, पण पाय जमिनीवरती असतील तर किती उंच उडले ना माणसं तर ते शांत असतात. कारण विमान आकाशामध्ये किती उंच गेलं पण संध्याकाळच्या धावपट्टीवरती यावं लागतं. तसं माणसं किती उंच गेले पण संध्याकाळच्याला माणसानं जर धावपट्टीवरती आलं, मातीवरती पाय राहिले तर ती माणसं कधीच अयशस्वी होत नाही जीवनामध्ये. ज्याला यशस्वी व्हायचं असेल त्याने आपलं नाती, आपला समाज यांची बांधिलकी मजबूत ठेवणं गरजेचं असतं. आणि असेही बांधिलकी याच परिवाराकडनं, वैद्य परिवाराकडनं ते अगदी जोपासतायत आणि सुंदर नाती आणि नीती दोन्ही गोष्टी ते ठेवतायत. भगवान बाबा हे नाव त्यांनी या संस्थेला दिलं. भगवान बाबा म्हणजे कोण? भगवान बाबा म्हणजे आचार, विचार, नैतिकता, नीतिमत्ता या सर्व गोष्टीचा संगम आणि समन्वय म्हणजे सद्गुरू भगवान बाबा. आणि आपणही आपल्या कारभारामध्ये ती नीती, नैतिकता, नीतिमत्ता या सर्व गोष्टीचा अंतर्भाव तुम्ही कराल आणि या अंतर्भावामधून तुम्हाला ना कधीच त्या गोष्टीचा अपयशाकडे जाण्याची गरज पडणार नाही. अपयश आयुष्यामध्ये कधीच पदरात पडणार नाही. त्याचं कारण ही नैतिकता आपण जोपासणं आपलं कर्तव्य आहे. क्षेत्र कोणतंही असू द्या, तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तीन गोष्टी लागतात: प्रयत्न, प्रारब्ध आणि आशीर्वाद. मोठ्यांचे आशीर्वाद लागतात, ते आशीर्वाद तुमच्या मागे आहेत.
त्याच्यानंतर तुमचं प्रारब्धही अनुकूल आहे, चांगल्या कुटुंबामध्ये तुमचा जन्म झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट आहे, तुम्ही प्रयत्नशील आहात, कृतिशील आहात. जी माणसं अखंड कृतिशील असतील, प्रयत्नशील असतील, ती माणसं मोठी होत जातात, खाली येत नाहीत. या गोष्टी तुम्ही आता कारखान्याचे, मला असं दुसरा कारखाना आहे ना, दोन कारखाने आहेत, सहा मल्टिपल निधी या पतसंस्थाही आहेत. आणि विशेष करून आज एवढी भव्य दिव्य आज इथेच कारखान्याचाही कारभार इथून चालेल, गावाच्याही दृष्टीने आणि सर्व लोकांनाही एक सुलभ व्यवस्था इथे व्हावी या दृष्टिकोनातून आज सुंदर ही वास्तू उभी राहते. म्हणजे मल्टिपल निधीची नूतन शाखा आज उभी राहते. आपल्या सर्व ग्रामस्थांच्या, पंचक्रोशी ग्रामस्थांच्या श्री हरिभक्तीपरायण छतल महाराज असतील, आमचे भीषण नाना असतील, रामेश्वर महाराज असतील, बाप्पू असतील, दादा असतील आणि सर्व ग्रामस्थ सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा शुभारंभ केलेला आहे. मी पुन्हा एकदा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्राच्या या शुभदिनी, मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या शुभदिनी या मल्टिपल निधीला भगवान श्री काशी केदारेश्वराचा अगदी मनपूर्वक शुभकामनांसह शुभ आशीर्वाद व्यक्त करतो आणि थांबतो.
पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.